मिस्टर आहेत की नाही, त्यांना असं चालायला लागलं ना तर पाय उचलत नव्हता त्यांचा. तर ते म्हणजे ज्या जे पाऊण तास लागत होता ना त्यांना चालायला अंतर, ते वीस मिनिटात ते पंधरा मिनिटात चालायला लागले. त्यांची ही शिर दुखत होती, ती शिर दुखायची राहिली. अजून माझ्या घरात म्हणजे माणसं एकत्र नव्हती. आम्ही पाच माणसाचं कुटुंब होतं ना, तर पाच माणसं चार ठिकाणी होती, एकमेकाशी बोलत सुद्धा नव्हती. ते एकत्र आले. माझा मुलगा न- म्हणजे देवाचं अं, करायचा खूप, पण अलीकडच्या काळात करत नव्हता. तो तो करायला लागला. ॲक्च्युली पहिल्यांदा मी त्याला घेऊन आले तेव्हा तो प्रबोधनाला आत आला सुद्धा नव्हता ऑगस्टमध्ये. नंतर अं, जेव्हा मला हा मार्ग समजला, त्याच्या अगोदर मी अशी झोपले ना तर माझं असं अंग दाबत होतं, मला उठून देत नव्हतं. साधारण साडेचारला जाग यायची, साडेपाचपर्यंत मी जागी राहायची आणि साडेपाचला झोपली की आठ नऊ दहा वाजेपर्यंत ते मला उठूनच देत नव्हतं. इथलं चालू केलं. आणि याचा मार्ग म्हणजे ॲक्च्युली मी पहिल्यापासून अं, ह्या दत्त महाराजांचीच भक्त. माझ्या आजीने नरसिंह सरस्वतींना नवस करूनच माझा जन्म झालेला आहे. लहानपणापासून हे नामस्मरण मी करते आणि माझ्यावर असंच पहिले दहा बारा वर्षापूर्वी आलेल्या प्रसंगातून मला नरसोबाच्या वाडीचं मी करत होते. त्याच्यातून मी सातारा ठाणे गाडीत बसले असताना मोराळचं नाव सांगितलं तर मी वाडीच्या पौर्णिमा करून निघाले. तसं त्यांनी मला मोराळ सांगितलं, तर म्हटलं मला मोराळबद्दल काही माहिती नाही आहे. तर अं, मला म्हणजे जसं मोराळचं समजलं तसं वाडीला जायचं मन व्हायचं नाही, पण दहा मिनिटात मी तयार होऊन वाडीला जातच होते. नंतर मी तिथं विचारलं, मी वाडीच्या पौर्णिमा करते, मला खूप अनुभव आले, मी इथं यायचे आणि मला म्हणजे असं वाटायचं की मी खूप त्रा कमी त्रासात आहे, माझ्यापेक्षा खूप त्रासात ना जास्त माणसं आहेत, मी जुन्याची खूप नवी होऊन जात होते. आणि मग मला ते व्हिडिओ बघायला मिळाला. तर इथं कुटुंबासाठी म्हणजे काहीतरी देवाचा संकेत म्हणून मला हे कुटुंब ते तिथं सुद्धा सांगितलं गेलं कुटुंबाने मी हा मार्ग चालू केला आणि मी आज अपॉइंटमेंट घेऊन श्री गुरुदेव.